कसा व्हावा, कुठल्या विषयांवरती व्हावा, कुठला विषय टार्गेट करावा, आपला कॅम्पेन पॉझिटिव्ह असला पाहिजे, निगेटिव्ह नसला पाहिजे, याबाबत थोडी बहुत चर्चा झाली आणि काही प्रेझेंटेशन्स होते, ते प्रेझेंटेशन्स झाले आणि अजून त्याच्यावरती काही चर्चा झाली.
तर सांगली आणि भिवंडी या दोन जागेवर जरा तिढा कायम आहे, त्याबद्दल काय या बैठकीत चर्चा?
असं आहे की ज्या अर्थी आम्ही आज सगळे नेते एकत्र प्रचार उद्या कसा करायचा ह्याच्यावरती बसलो आहोत, तेव्हा तुम्हाला इंडिकेशन नाही आहे का?
वाद तिढा वगैरे सगळा संपलाय का?
मी मी जेव्हा तुम्हाला एवढंच सांगतोय की आम्ही आज पुढच्या दीड दोन महिन्यातला प्रचार कसा करायचा, विषय काय असावा, मुद्दे काय असावेत, पुढच्या घोषणा काय असल्या पाहिजेत. आता एक साधी गोष्ट निघाली, बस हुई महंगाई की मार, अब क्यों चाहिए मोदी सरकार, एक साधी घोषणा आमच्या तोंडात निघाली. असं आम्ही सगळे काय काय करू शकतो आपण, काय विषय आणू शकतो समोर, महाराष्ट्रात काय चालू आहे, कायदा आणि सुव्यवस्था काय चालू आहे, गद्दारी कशी झाली, लोकांनी एक दुसऱ्याच्या पाठीत खंजीर कसे खुपसले, हे कसे प्रचारात मुद्दे आणता येतील, याच्याबाबत दोन्ही नेत्यांसमोर चर्चा झाली.
महा मा
तर मग कुठंतरी अं, काँग्रेसच्या नेत्यांनी सुद्धा नाराजी व्यक्त केली, त्या प्रकारे शिवसेनेने जागा वाटप केलेलं आहे, निर्णय नव्हता.
हे बघा, ते असं असं कोॲलिशनमध्ये होतच असतं, एक कोणीतरी नाराज असतो होत असतो, पण अंतिमतः सगळ्यांची मनं एकत्र करून कोएलिशन पुढे जात असतं. आज एवढ्या बैठकीत आपल्या आपल्याला मी बैठकीचा सारांश सांगितला की नाही की खेळीमेळीच्या वातावरणात आपलं पुढच्या दोन महिन्याचं प्रचार कसा असला पाहिजे, तो काय लेवलला गेला पाहिजे, इलेक्ट्रॉनिक्स मीडियामध्ये, प्रिंट मीडियामध्ये तो कसा आला पाहिजे, ह्याच्याबाबत चर्चा झाली हो. म्हणजे आम्ही किती पुढे गेलो त्याचा विचार करा ना.
नाही नाही पण असं काय ठरलंय का, ज्या वादग्रस्त जागा आहे त्या तसंच ठेवायच्या आणि पुढं?
अहो, जर आम्ही प्रचार साहित्याला एकत्र बसलो तर साहित्य प्रिंटला तर गेलंच असेल ना.
नाही नाही, काल काँग्रेसच्या नेत्यांनी उघड नाराजी केली होती, तोडगा निघाला का तेव्हा?
अहो, नाराजी आम्ही पण व्यक्त करत असतो, फक्त आम्ही नाराजी उघड व्यक्त करत नाही. पद्धत असते कोएलिशनमध्ये.
मग भिवंडीची जागा तुम्ही ठेवली तुमच्याकडे असं म्हणायचं ना काय?
तुम्ही काय म्हणायचं हे तुम्ही ठरवा, आम्ही काही म्हणत नाही.
तर प्रफुल्ल पटेल यांना सीबीआयने क्लीन चिट दिलेली आहे. विमान जे भारताचा विमान घोटाळा प्रकरणी, त्या प्रकरणी सुप्रीम कोर्टाने त्यांना केस दाखल करण्यास सांगितलं होतं सीबीआयला. आता सीबीआयने क्लीन चिट दिलेली आहे.
बीजेपी में शामिल हो जाओ, वाइट होके वापस हो जाओ, चलता है. वॉशिंग मशीन है ना.
तर शिंदेच्या शिवसेनेचे जे आहे शिंदेच्या शिवसेनेचे जे आहे ते आज पहिली नावाची यादी जाहीर झाली, आठ जणांची नावाची यादी जाहीर झाली.
आज बैठक हुई, बैठक में क्या क्या निर्णय हुआ, क्या?
मुख्यमंत्र्यांचे पुत्र श्रीकांत शिंदे यांचं नाव त्या पहिल्या यादीमध्ये नाहीये.
आता त्यांचे पुत्र त्या यादीमध्ये नाहीत ह्या प्रश्नाचं उत्तर मी कशा देणार हो? माझा काय संबंध?
त्यांचं त्यांनी ते ज्याच्या घरात असतं त्यांनी बघावं ना, त्या घरात काय उद्या शिजवायचं आहे, आपल्याकडे आज काय खायला मिळणार आहे.
सर पण
मी कशाला जाऊन सांगायचं आज मटण खा, उद्या वडे खा, आपलं काम नाही ना ते.
बरं आव्हाड साहेब, जवळपास सहा तास हेमंत गोडसे जे आहेत ते मुख्यमंत्र्यांची वाट बघत होते, भेट झालेली नाही. त्यानंतर त्यांची गाडी ट्रायडंटच्या बाहेर निघताना दिसली, त्यामुळे खरं तर चर्चा सुरू झाल्यात. काही ते तुम्हाला भेटण्यासाठी आले होते असं काही आहे? बैठकीमध्ये ते आले होते?
नाही भेटले असतील तर मला माहीत नाही, कारण का मी थोडा वेळ बाहेर गेलो होतो.
सर एकेकाळी गोविंदा काँग्रेसकडनं लढला होता, आज शिवसेनेत त्यांनी प्रवेश केला.
अहो जेव्हा तो गोविंदा गोविंदा जेव्हा सुपरहिट होता तेव्हा तो आमच्याकडे होता, आता बाजूला केलेला माल आहे, आता तो कोणाकडे जाऊ दे ना, आम्हाला काय करायचं.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, आज बैठक हुई, बैठक में क्या क्या, किन विषयों को लेकर चर्चा हुई?
आज सिर्फ प्रचार साहित्य, प्रचार के विषय क्या होना चाहिए, वो कुछ किस रूप में सामने आने चाहिए, कौन सी घोषणा होनी चाहिए कि जैसे उन लोगों ने कहा था बस हुई महंगाई के मार, तो हम पूछ रहे हैं अब क्यों चाहिए मोदी मोदी सरकार, तो ऐसा सवाल जवाब क्या आएगा उसके ऊपर हम बात कर रहे हैं.
वंचित बहुजन आघाड़ी को लेकर कुछ चर्चा हुई है?
बिल्कुल चर्चा हुई है. हम अभी तक अंबेडकर साहब को कह रहे हैं कि आप आ जाओ, आपका स्वागत है, बैठ के फिर से समझौता उसके ऊपर कर लेंगे. महाराष्ट्र के और देश के हित में नहीं है कि अंबेडकर साहब जो संविधान के विरोधी में काम कर रहे हैं उनको फायदा होने के लिए अगर कुछ हम करेंगे तो आने वाली जनरेशन हमको, नस्ल हमको माफ नहीं करेगी.
सर, लेकिन अंबेडकर साहब की तरफ से जो ट्वीट हुआ है उसमें ये जो है सवाल किया गया है कि जो लास्ट फोर सीजन में वर्ली में मीटिंग हुई उसके बाद
बॉलीवुड एक्टर
देखो ऐसा है, ये छोटी छोटी बात, छोटी छोटी बातें हैं, छोटी छोटी बातें हैं, उसमें किस मीटिंग में बुलाया नहीं गया, किस मीटिंग में बुलाया गया, ये कोई चर्चा का विषय नहीं होता है.
से मीटिंग्स में जो है बुलाया नहीं जा रहा है,
अंबेडकर साहब बहुत बड़े नेता है. हम मीटिंग किसकी होती है, हम लोग बैठते हैं, हम लोग छोटे छोटे जो कार्यकर्ता है और हमारे प्रदेश अध्यक्ष है उन लोग बैठते हैं. अंबेडकर जी का स्तर बहुत बड़ा है.
लेकिन उनके प्रतिनिधि को भी नहीं जगह दी जा रही है, मीटिंग में नहीं बुलाया जा रहा है।
देखो ऐसा है कि उनको उनको हम सब फोन करके बताते हैं कि ये हुआ, ऐसा हुआ, क्या होने वाला है, तो ये सब खबरें हम देते रहते हैं. ऐसा कुछ नहीं है कि हम हम अंबेडकर जी को कुछ बताते नहीं है. हमको छुपाने जैसा हमारे पास कुछ है ही नहीं. हमारा खुला पत्ता है, खुली किताब है हमारी, हम लोगों को छुपाना कुछ नहीं है. हमको सिर्फ ये बताना है कि अंबेडकर जी राष्ट्रहित में, संविधान बचाने के लिए, इस देश का गणतंत्र बचाने के लिए आपको सभी को एक साथ होके जो संविधान विरोधी है उनके खिलाफ लड़ना पड़ेगा.
सर,
ये आज के वक्त की जरूरत है.
सर नव
लिस्ट जारी
सर नवनीत राणा
बॉलीवुड एक्टर ने आज शिवसेना ज्वाइन
होने के बाद
सर नवनीत राणा जे
किया है, एकनाथ शिंदे की मौजूदगी में कैसे देखते हैं आप ये?
गोविंदा के ज्वाइन करने के लेकर सर.
जिस जमाने में गोविंदा हिट था, जब सुपर हिट एक्टर था, तब वो कांग्रेस के पास था. अभी वो रिटायर्ड खिलाड़ी हो गया है. रिटायर्ड क्रिकेटर भी किधर भी जाए तो थोड़ी किसी की चिंता होती है. विराट जाएगा तो चिंता है ना, रिटायर्ड आदमी किधर भी चले जाता है.
सर, लिस्ट जारी होने के बाद उद्धव गुट की तरफ से आपके खुद जो सुप्रीमो हैं शरद पवार जी, उन्होंने कहा गठबंधन धर्म नहीं निभाया जा रहा है. भिवंडी सीट को लेकर नाराजगी भी जाहिर की जा रही है कि अभी तक कुछ,
किधर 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 शरद पवार जी ने किधर कहा, किधर कहा मुझे बताओ, किसके पास है?
त्या सूत्रों से मिली
लेकिन जो सूत्रों से का
नहीं,
जानकारी के अनुसार
जो है
सूत्रों की जानकारी मुझे मत बताओ.
शरद पवार.
उन, उनके पास कोई सूत्र नहीं रहता है, कोई उनकी बात बाहर नहीं बता सकता.
भिवंडी सीट के लिए कोई कहीं कोई खींचतान नहीं है सर, उसके लिए समझौता हो गया है.
अरे कुछ खींचता नहीं है. अरे अब आपको मैं अभी हम लोग प्रचार कैसा करना है आगे के अढ़ाई महीने के लिए, उसके के लिए हम तीन घंटा इकट्ठा बैठे. शरद पवार जी थे, पृथ्वीराज चौहान साहब थे, बाला साहब थोरात साहब थे, उद्धव ठाकरे जी थे, हमारे अध्यक्ष जयंत पाटिल जी थे, बाला साहब थोरात थे. तो आपको लगता है कि बिना दिल बनाए हुए हम बैठे वहां पे?
लेकिन
sir Navneet
C B I has filed closure report in the aviation, uh, uh, civil aviation, when Praful Patel was the minister in the aircraft
sir आज
I congratulate Praful Patel ji that he has after all this got a clean chit which he wanted, and that's why he is in B J P.
leasing.
Sir Navneet Rana Navneet Rana यांनी स्वतःच्या पक्षाचा राजीनामा देत भाजपमध्ये पक्षप्रवेश केला आणि पण सर कोर्टाची त्यांच्या जात पडताळणीचा कोर्टाची निकाल येण्याच्या पूर्वी भाजपने त्यांना उमेदवार म्हणून घोषित केलेलं आहे आणि
त्याच्याला आम्हाला काय करायचं हो त्याच्याशी? अहो, भाजप भाजप कोर्ट पण स्वतःकडे आहे असं मानते. सरकारी अधिकारी तर ते म्हणजे चापूक घेऊनच सांगतात हा निकाल द्या. या पद्धतीने आज बर्वेंचा निकाल आलाय, त्यांचा सर्टिफिकेट डायरेक्ट बॉडीनेच नामंजूर करून टाकलं. हे शॉकिंग आहे सगळं. ठीक आहे, सत्ता राबवतात, सत्ता राबवली जाते, पण हे फार काळ टिकत नाही. हा अतिरेकी कारभार झाला. एका मागासवर्गीय स्त्रीला तिचं म्हणजे तिला मोठेपणा मिळत असताना तिचा पाय खेचून तिला मागे करणं आणि समितीने तिचं सर्टिफिकेट नाबू नाकबूल करणं, एका मागासवर्गीय स्त्रीला तिच्या मिळालेल्या जो काही तिचा हे होता, हित होतं, त्या हिताला बाधा पोहोचवली. ह्या मागासवर्गीयांना कळेल ना आता हे कसे आहेत. हे काही सीट आम्ही आमच्या कुठल्या नेत्याच्या बायकोला देत नव्हतो. ती बर्वे ही प्रामाणिक काँग्रेसची कार्यकर्ती आहे. ती एकेकाळी जिल्हा परिषदेची अध्यक्ष होती, बोलणारी आहे, वक्ता आहे, विचार करणारी आहे. तिने चांगल्या पद्धतीने व जिल्हा परिषद चालवली. अशा स्त्रीला तिच्या हक्कापासून वंचित ठेवणं हा खूप मोठा गुन्हा आज बीजेपीने केलाय. महाराष्ट्रातला सगळा जो मागासवर्गीय समाज आहे, जो बहुजन समाज आहे, जो संविधानावरती विश्वास ठेवतो तो समाज आहे, त्यांना सगळ्यांना कळलं की बर्वेताई जिंकल्या असत्या, त्या जिंकू नयेत म्हणून ह्यांनी त्या बर्वेताईला बाजूला काढलं. असं बरोबर नाही.
सर शिंदे गुट की तरफ से आज जो है आठ सर आइए ना आइए ना आइए ना आइए ना सर आइए ना आइए ना.
ठीक आहे.
बाळासाहेब बाळासाहेब
बाबा जाना पडलं आले मी.
ये सबको सबको आने दो. गोविंद
पीछे भी है थोरात जी.
बाळासाहेब,
थोरात सर को भी आने दो ना. आइए ना सर, सर आप भी आइए ना सर.
अच्छा
गोविंद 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 थोड़ा सा
चलो हो गया, हो गया,
रोलिंग
चलो सुरू करू.
रोलिंग.
मराठी आराम
मराठी में पूछो पहले.
नहीं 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 मैं मैं मराठी में थांबा थांबा, अरे बंद करा.
से.
आज थांबा थांबा, आज महाविकास आघाडीच्या प्रमुख नेत्यांची एक समन्वय समितीची बैठक झाली. त्या बैठकीला पवार साहेब उपस्थित होते, उद्धवजी उपस्थित होते, बाळासाहेब थोरात, मी होतो, आणखी काही जयंतराव पाटील होते. त्यामध्ये एक कॅम्पेनच्या बद्दलचं, जाहिरातीच्या बद्दलचं एक प्रेझेंटेशन आज एका एजन्सीनी दाखवलं. त्यामध्ये आम्ही ते प्रेझेंटेशन पाहिलं, आमच्या काही सूचना केल्या. त्यानंतर पुढच्या कॅम्पेनच्या संदर्भातले काही चर्चेचे विषय झाले आणि अतिशय सौहार्दपूर्ण वातावरणात बरेचसे विषय आम्ही त्यामध्ये मार्गी लावलेले आहेत. आता त्यामध्ये काही निर्णय झाले, त्याची माहिती तुम्हाला वेळोवेळी दिली जाईल.
अ, सर, ज्या पद्धतीनं जागा वाटपाच्या बाबतीत जे वाद येत होते ते शमलेत का?
तर पहा, एकूण जागा अठ्ठेचाळीस आहेत, पक्ष तीन आहेत, काही इतर छोटे पक्ष आहेत. दोन पक्षाच्या आघाडीचा आम्हाला अनुभव आहे, तीन हे जरा आणखी अवघडीचं असतं, त्यामुळं बहुतेक सगळे विषय संपलेले आहेत, काही थोडेसे आहेत, त्याची चर्चा चालू आहे.
भाई कोई बम पकड़
अ, काही दिवसांपूर्वी म्हणजे कालच नाराजी व्यक्त केली होती ज्यावेळेला
बाबा, पण कुठेतरी तुम्ही जागा वाटपाची काय नाराजी होती ती आजच्या बैठकीत बोलून दाखवली असं का? काय नेमकं शिवसेनेचं म्हणणं आहे?
नाही नाही आता बघा, मी काय आपल्याला काय सांगितलं की काही विषय थोडेसे प्रलंबित आहेत,
अ, काल
मग असं म्हणायचं का तुम्ही अं, जो तिढा आहे तो कायम ठेवून अं, पुढच्या रणनीतीला सुरुवात केली?
तिढा वगैरे काही नाही. आमचे बरेचसे प्रश्न आज चर्चेला झालेले आहेत. काही जे सगळी चर्चा काही एका दिवसात होणार नाही, मी आणखी काही पुढे चर्चा चालू ठेवू. पण आज प्रामुख्यानं ॲडव्हर्टायझिंग, कोऑर्डिनेशन, अर्ज भरायला कोणी जायचं, स्टार प्रचारक कोण असेल, असे हे जे कॅम्पेन विषयक प्रश्न असतात ते बरेचसे आम्ही चर्चा केली.
काल शिवसेनेने
नाही
बाबा, पण एक आहे की वंचित वंचित सोबत तुमच्या अनेक बैठका झाल्या, मात्र वंचितने कालपासून एकला चलोची भूमिका घेतली आणि आज ट्विट करत प्रकाश आंबेडकरांनी म्हटलं की संजय राऊतांनी पाठीत खंजीर खुपसला म्हणून.
यादी यादी जाहीर केली होती त्या
हे पहा, वंचितशी ज्या लोकांनी चर्चा केली आहे ते चर्चेत आहेत, त्यांची संपली का नाही त्याबद्दल जिथे काही चर्चा झालेली नाही. आणखी कोणी भेटणार असेल काय असेल तर काही मला कल्पना नाही. पण आमची फक्त एवढीच अपेक्षा आहे की या महालढाईमध्ये जर आपल्याला भारतीय जनता पक्षाचा आणि नरेंद्र मोदींचा पराभव करायचा असेल तर सर्व विरोधी पक्षांनी आपली ताकद एकत्रित करून विपक्षाचं विरोधी पक्षाच्या मताचं विभाजन थांबवलं पाहिजे. हे अपील आमचं सगळ्या पक्षांना, छोट्या लहान मोठ्या पक्षांना आहे की आपण ज्या उद्देशाने इंडिया आघाडी निर्माण झालेली आहे त्याच स्पिरिटमध्ये आपण महाराष्ट्रामध्ये देखील विरोधी पक्षांच्या मताचं विभाजन होता होऊ देता कामा नये.
काल शिवसेनेने जी यादी जाहीर केली होती, या यादीवरती नाराजी व्यक्त करण्यात आली होती. याबाबतीत उद्धव ठाकरेंची आज काही चर्चा झाली का या बैठकीमध्ये?
पण मी सांगितलं ना, काही प्रश्न चर्चेमध्ये अजूनही आहेत.
बाबा, काल सांगलीतले सांगलीतले नेते दिल्लीत गेले होते, नेते सांगलीच्या जागेसाठी, आणि त्यांनी हायकमांडची अशी पण मागणी केली की मैत्रीपूर्वक तिथली निवडणूक झाली पाहिजे. कसं बघता त्याच्या मागणीकडे?
पण मी सांगितलं ना आपल्याला की काय अजून थोडेसे प्रलंबित मुद्दे आहेत. एका दिवसामध्ये सर्व अठ्ठेचाळीस लोकसभा जागेच्या निवडणुकीचा काही प्रश्न सुटला नाही आणि कोऑर्डिनेशन चालू आहे, त्यामध्ये काही जे प्रश्न अजून जे काही सुटलेले नाही त्याची चर्चा चालू आहे.
सांगलीच्या जागेवर मार्ग निघेल असं वाटतं
स्पेसिफिक कुठल्या कुठल्याही स्पेसिफिक प्रश्न उमेदवाराबद्दल किंवा जागेबद्दल मी बोलणार नाही.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, आज बैठक हुई, बैठक में क्या निर्णय निर्णय लिया गया है, क्या क्या चर्चा?
देखिए, जैसे मैंने कहा कि आज हमारी तीनों दलों के जो महाविकास आघाड़ी के पक्ष घटक पक्ष है, जो गठबंधन के पक्ष है, उसमें से आज बैठक हुई. उसमें राष्ट्रवादी कांग्रेस शरद पवार ग्रुप के पवार साहब खुद थे, उद्धव जी ठाकरे स्वयं थे, जयंत पाटिल जी उनके पार्टी के अध्यक्ष थे, बाला साहब थोरात थे और कुछ नेता थे. एडवर्टाइजिंग कैंपेन के बारे में प्रेजेंटेशन हुआ, सबने देखा, उसमें अपने हमने अपने सजेशंस दिए हैं. और बाद में आगे कैंपेन के बारे में, कोऑर्डिनेशन के बारे में, वॉर रूम के बारे में, अब जब पर्चा भरने जाएंगे तो उसके लिए कौन जाएगा, कॉमन मीटिंग कैसे होंगी, इसके बारे में काफ़ी सारी बातें हुई जो चलती रहेंगी आगे.
गोविंदा ने आज
की तरफ से कल जो लिस्ट जारी हुआ था उसमें काफी
बॉलीवुड एक्टर गोविंदा ने आज शिवसेना ज्वाइन किया है, कैसे?
अच्छी बात है, अगर किसी कोई पार्टी में कोई ज्वाइन करता है तो
सर, कल जो लिस्ट जारी हुई थी उद्धव गुट की तरफ से, उस पर काफी ज्यादा नाराजगी आप लोगों ने जताई थी कि जो है कोऑर्डिनेशन नहीं किया गया,
जैसे मैंने जैसे मैंने कहा कि कुछ मुद्दे हमारे भी चर्चा में हैं.
बाबा, एक महत्वाचा प्रश्न, रश्मी बर्वे यांचं जात प्रमाणपत्र जे आहे ते जात पडताळणी समितीने रद्द केले. दुसरीकडे नवनीत राणा यांचं यांचं जे जात प्रमाणपत्र उच्च न्यायालयाने रद्द केलं होतं, त्याचं स्टेटस सध्या सर्वोच्च न्यायालयामध्ये पेंडिंग असल्याचं पाहायला मिळतंय.
पण असं आहे की ज्या प्रकारे न्यायालयाचा, निवडणूक आयोगाचा वापर सत्ताधारी भाजप पक्षाकडून होतोय, किती पक्षपातीपणे हे चाललेलं आहे सगळे आपण पाहताय. रामटेकच्या आमच्या उमेदवार Shrimati Barve यांच्याबद्दल आम्ही कोर्टातून आदेश घेतले होते त्यांच्या जातीबद्दल, पण आज काहीतरी विशेष प्रक्रिया राबवली गेली, एक विशेष समिती नेमली गेली, सकाळी आदेश देऊन त्यांच्या घराच्या दारावरती नोटीस चिटकवली गेली आणि आज स्क्रुटिनीमध्ये काही निर्णय घेतले, त्याच्याबद्दल न्यायालयामध्ये आम्ही आम्ही अपील केलेलं आहे. पण एका दलित भगिनीला अशा प्रकारे छळलं जातंय हे महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर भारतीय प जनता पक्षाचे उमेदवार अमरावतीचे आहेत, त्यांच्याबद्दल कोर्टानं न्यायालयानं अंतिम निर्णय दिला नसताना आज भाजपाचे अध्यक्ष म्हणतात की आमचं सगळं ठरलंय, त्याच्याविरुद्ध आम्ही निवडणूक आयोगामध्ये तक्रार पण केलेली आहे. तर इतक्या पक्षपातीपणे सरकार आपल्या सत्तेचा दुरुपयोग करतंय हे आपल्या निदर्शनाला आलं असेल.
सर, संजय निरुपम ने जिस तरीके से कहा है,
तर प्रफुल्ल पटेल प्रफुल्ल पटेल जे आहे तर प्रफुल्ल
हां,
काल काही नेत्यांनी सांगितलं होतं की अठ्ठेचाळीस तासांमध्ये यादी येईल, अपेक्षित होतं. अद्याप यादी डिक्लेअर नाही आहे एकही उमेदवार.
हे पहा, याकरता ही यादी जी असेल किंवा आमची जी अलायन्सची घोषणा असेल ती अधिकृत घोषणा काही दिवसानंतर संयुक्त पत्रकार परिषदेमध्ये केली जाईल. तारीख आणि वेळ तुम्हाला सांगितलं जाईल.
तर प्रफुल्ल पटेल यांना क्लीन चिट देण्यात आलेली आहे. ते जेव्हा एव्हिएशन मिनिस्टर होते तेव्हा एअरक्राफ्ट
आता हे वॉशिंग मशीन मोठं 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 व्हायला लागलेलं आहे. काल कर्नाटकमध्ये जनार्दन रेड्डींची वॉशिंग मशीन झालं, आज प्रफुल्लभाईंचं वॉशिंग मशीन झालं. शेवटी ही मंडळी भाजपमध्ये का गेलेली आहे? याच्याकरताच गेलेली आहे. त्यांच्या विरुद्ध जे खटले चालू आहेत त्या खटल्यातून त्यांना मुक्तता पाहिजे आहे. पण एक गोष्ट लक्षात घ्या, ह्या सगळ्या क्रिमिनल केसेस आहेत, त्या कधी बंद होत नाहीत, त्या पुन्हा जिवंत केले जातात. आज जो पक्ष फुटून वेगळा पक्ष राष्ट्रवादीचा झालेला आहे अजित पवारांच्या नेतृत्वाखाली, त्यापैकी काही नेत्यांना क्लीन चिट मिळाले, काहींना मिळालेली नाही, हे लक्षात घ्या. मी कोणाबद्दल बोलतो तुम्हाला माहिती आहे. प्रफुल्लभाईंना क्लीन चिट मिळाली आहे, पण इथले जे राज्य बँकेचे घोटाळे आहेत किंवा सिंचन घोटाळे त्यामध्ये क्लीन चिट मिळाली नाही. म्हणजे हे कसं सिलेक्टिव्ह त्यांच्यामध्ये पण चाललंय ते बघून घ्या आपण.
Sir, Navneet Rana ने B J P join कर लिया है, इसको किस तरीके से देखते हैं?
So C B I, C B I has filed a closure report. C B I has filed a closure report in the
कोणी नाही नाही ते आता तो मी मी नाही नाही मी मगाशी सांगितलं की आमचे बरेच चर्चा झाली, निर्णय झाले, प्रेझेंटेशन झालं, काही प्रश्न अजूनही चर्चेमध्ये आहेत, ते चालू राहील.
C B I has filed a closure report in the case uh, uh, when Praful Patel was a civil civil aviation minister, where he has uh, done the scam of aircraft lease, leasing. How do you look at these developments?
Well, basically the whole purpose of this election or B J P's attempt to get into power third time is to break opposition parties, arrest opposition leaders, and get the people on the promise of closing their cases. Mister Praful Patel's case while he was an aviation minister in leasing aircrafts or in merger of two airlines and all that has been pending. two thousand seventeen, C B I filed case against him. But very, very large washing machine is out to wash the dirty linen, wash the corruption cases. You saw Janardhan Reddy being washed clean in Karnataka today. You have Praful Patel being given a clean sheet. But please remember, these are all criminal cases. They never close. They can always be reopened. And selectively, in case of uh, Rashtrawadi, the N C P, Ajit Pawar group, Mister Praful Patel apparently has been given some relief, not relief but some closure by C B I, but his leader has not been in the irrigation scam or in the cooperative bank scam. He's still, E D has still got uh, a case going against him.
Sir, आज की मीटिंग में तो जो सीटों को लेकर विवाद था उसमें कहीं कोई चर्चा नहीं हुई, केवल
तर बाबा, एक प्रश्न असा आहे, एकीकडे काँग्रेसचे
देखिए, मैं जैसे मैंने जैसे मैंने कहा कैंपेन की चर्चा हुई, कुछ और बातें करनी है.
कैंपेनिंग का लेकर जो है। जी,
आज आठ साढ़े आठ तक हम बैठे थे, चर्चा चलेगी.
बाबा एक प्रश्न असा आहे की एकीकडे काँग्रेसचे
एक आध मीटिंग और होगी सर इसको लेकर जो है,
ये पूरे चुनाव खत्म होने तक हमारी कोऑर्डिनेशन होती रहेगी. वो तो खैर हमारी जब गठबंधन है तो ये तो होता रहेगा चर्चा, कौन बैठेगा क्या करेगा वो तो सुविधा के नोट पर देखा जाएगा.
क्या ज्वाइंट प्रेस कॉन्फ्रेंस होगा सर
काँग्रेसचे
जी
सीटों
जे आहे
हाँ जी हाँ जी हाँ जी हाँ, एक फॉर्मल अलायंस का डिक्लेरेशन हम एक जॉइंट प्रेस कॉन्फ्रेंस में करेंगे, उसकी तारीख और समय आपको बता दिया जाएगा.
की शेयरिंग को लेकर, लिस्ट जारी होने को लेकर जल्द?
काँग्रेसचे बँक अकाउंट जे आहे ते फ्रीज करण्यात आले. दुसरीकडे निर्मला सीतारामन जे आहेत ते असं म्हणतात की माझ्याकडे पैसे नाही म्हणून मी निवडणूक लढवणार नाही. कसं बघता?
निर्मला सीतारामन काय म्हणताय तो तुम्ही त्यांना विचारा, पण काँग्रेस पक्षाचे बँक अकाउंट फ्रीज केलेले आहेत ही वस्तुस्थिती आहे. किरकोळ उशीर झाला दोन हजार सतरा अठराच्या अकाउंट फाईल करण्याकरता, त्याकरता प्रचंड मोठी शिक्षा आणि दंड आम्हाला केला. दोनशे दहा कोटीचा दंड लावण्यात आलेला आहे आणि आमची बँक खाती गोठवलेली आहे. त्यामुळं विरोधी पक्षाच्या नेत्यांना तुरुंगात टाकायचं, त्यांना प्रचार करता येऊ नये, विरोधी पक्षाची बँक खाती गोठवायची, त्यांना निवडणुकीला खर्च करता येऊ नये. कशा पद्धतीनं भारतीय जनता पक्ष सत्तेचा दुरुपयोग करतोय आणि दुसऱ्या बाजूला निवडणूक आयोग शांतपणे ही सगळी प्रक्रिया पाहत बसलेली.
बाबा सातारा बाबा साताऱ्यामधून तुमच्या नावाची सुद्धा चर्चा कसं बघता?
दिल्ली हाई कोर्ट ने सर जो है मुख्यमंत्री मुख्यमंत्री जो पद था केजरीवाल को लेकर, उनके खिलाफ जो है मुख्यमंत्री पद से हटाना चाहिए, इस बारे में जो एप्लीकेशन डाली गई थी कोर्ट ने उसको रिजेक्ट कर दिया है केजरीवाल को मुख्यमंत्री पद से हटाने को लेकर।
मला काय
सर किस तरीके से देखते हैं?
देखिए, मैं तो ये जानता हूँ कि पता नहीं उन्होंने पुतिन साहब को जब बधाई के लिए फोन किया था तब उन्होंने बताया था कि अट्ठासी प्रतिशत वोट से कैसे जीता जाता है, तो वही शायद मोदी जी कर रहे हैं. पहले सोरेन साहब को अरेस्ट किया, अब इनको केजरीवाल जी को अरेस्ट किया, पता नहीं और कितनी लंबी फहरिस्त उनके पास है और कौन कौन अरेस्ट किया जाएगा. वो देखिए, भारतीय जनता पार्टी आत्मविश्वास खो बैठी है, इसलिए छोटी छोटी पार्टियों को ले रही है, इसलिए विपक्षी नेताओं को तोड़ रही है, उनको ई डी का डर बता रही है, सी बी आई का डर बता रही है, और जो उनके साथ आते हैं उनको क्लीन चिट दी जा रही है. किस तरह की राजनीति देश में चल रही है, इसी के लिए हम महाराष्ट्र की जनता को अपील करते हैं कि अगर इस देश का जनतंत्र बचाना है तो इस प्रवृत्ति को आपको समझना पड़ेगा और पूरी जनता को चुनाव अपने हाथ में लेके ये सत्ता को सत्ता में से भाजपा को हटाना पड़ेगा.
तर साताऱ्यामध्ये तुमच्या नावाची चर्चा चालू आहे.